कधी तुम्ही विचार केला आहे का की जेवणाची एक छोटी सवय संपूर्ण नशीब बदलू शकते? श्रीकृष्ण सांगतात, अन्न फक्त शरीर पोसत नाही, तर प्रारब्धही घडवत असते. घरातील स्त्री जेवताना कशी वागते यावर घराची शांतता ठरलेली असते. म्हणूनच शास्त्रांमध्ये अन्नाला ब्रह्म आणि जेवणाला पूजा असे म्हटले आहे. श्रीकृष्ण म्हणतात, पतीसोबत जेवण करणारी स्त्री सौभाग्य ओढून आणते. अशी स्त्री घरात न दिसणारी पण शक्तिशाली सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. पतीसोबत बसून जेवल्याने स्त्रीच्या मनातील अहंकार वितळू लागतो आणि त्या घरात वाद न राहता समजुतीला जागा मिळते. ज्या घरात पती पत्नी वेगवेगळ्या वेळेने जेवतात, तिथे दुरावा वाढतो. श्रीकृष्ण सांगतात, हा दुरावा सुरुवातीला दिसत नाही, पण खोल जखम करतो. एकत्र जेवण थांबलं की संवादही हळूहळू थांबू लागतो आणि संवाद थांबला की नातं अजून कोसळायला लागतं. महाभारतात द्रौपदीच्या जीवनातून हा नियम स्पष्टपणे समजतो. द्रौपदी नेहमी आपल्या पतीसोबतच भोजन करायची संकल्प पाळत होती. यामुळे पांडवांच्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी ती टिकली नाहीत. श्रीकृष्ण म्हणतात, शुद्ध आचरण हे संकटावरच सर्वात मोठं कवच आहे. पतीसोबत जेवण करणाऱ्या स्त्रीच्या मनात संयम निर्माण होतो. संयमामुळे तिची वाणी गोड होते आणि शब्द जखम करत नाहीत. अशी स्त्री घरातील तणाव शांत करण्याची अद्भुत शक्ती ठेवते, कारण तिच्या शब्दांमध्ये प्रेम आणि समजुतीचं बळ असतं. श्रीकृष्ण सांगतात, जेवताना मन शांत आणि कृतज्ञ असणं अत्यंत महत्वाचे आहे. पतीसोबत बसून जेवल्याने ही कृतज्ञता आपोआप निर्माण होते. स्त्रीला पतीच्या कष्ट जाणवतात आणि पतीला स्त्रीचा त्याग समजतोही. परस्पर जाणीव संसाराला मजबूत पाया देते. जी स्त्री पतीच्या आधी जेवते तिच्या मनात अस्वस्थता वाढू लागते आणि जी स्त्री फार उशिरा जेवते ती स्वतःला कमी समजू लागते. पण पतीसोबत जेवण करणारी स्त्री समतोल साधते. श्रीकृष्ण असं म्हणतात, समतोलच सुखी जीवनाचा खरं गुपित आहे. अशी स्त्री घरातील लक्ष्मीला स्थिर ठेवते असं शास्त्र सांगताना सांगतात. तिच्या घरात धन येतं, पण त्याच्यासोबत शांतताही नांदते, कारण अन्नाचा सन्मान करणाऱ्या घरात देव स्वतः वास करतात. श्रीकृष्ण म्हणतात, अन्नाचा अपमान म्हणजे लक्ष्मीचा अपमान होय. पतीसोबत जेवताना स्त्रीचं मन प्रसन्न राहतं आणि नकारात्मकता दूर जाते. या प्रसन्नतेचाच प्रभाव संपूर्ण घरावर नकळत पडतो. मुलांवरही या सवयीचा खोल सकारात्मक परिणाम होतो. हे संस्कार त्यांच्या आयुष्यभर योग्य दिशा दाखवतात. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, पतीसोबत जेवण ही साधी सवय नाही, ती एक अशी साधना आहे जी संसाराला मंदिर बनवते. अशी स्त्री केवळ पत्नी राहत नाही, तर ती घराची देवी बनते आणि म्हणूनच शास्त्रांमध्ये तिला अर्धांगिनी म्हणून मान दिला जातो. आजचा व्हिडिओ संपला. स्त्री जर ह्या व्हिडिओला पाहत असेल तर त्यांनी आजपासूनच ही सवय चालू करावी आणि पुरुष जर बघत असतील तर हा व्हिडिओ आपल्या पत्नीला शेअर करावा. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ह्याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. तुमचा संसार सुखी हो.